नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 6 जून आहे, संध्याकाळचे 6:15 वाजलेत आणि मी विरार रेल्वे स्टेशनमध्ये उपस्थित आहे. मी तुम्हाला बऱ्याच वेळेला रेल्वे स्टेशनमधून live केलं की विरार रेल्वे स्टेशनचा जो सगळं नूतनीकरण होत आहे, कामं होत आहेत, एलिव्हेटेड डेक होणार आहे आणि विरार डहाणू रेल्वे चौपदरीकरणाचं जे काम आहे, तत्कालीन खासदार गावित साहेब, मी स्वतः वेळोवेळी दिल्लीला जाऊन हे काम सगळं मंजूर करून आणलं होतं आणि आता त्याचं काम सुरू आहे. एप्रिल एंडला आपण live केलेलं मार्च, फेब्रुवारी मार्चमध्ये की हे सगळं एलिव्हेटेड डेकचं एक एंट्री पॉईंट रेल्वे स्टेशनचा बंद केलेला आहे आणि आपण सांगितलेलं की ही जी तिकीट खिडकी आहे, ही तिकीट खिडकी तोडली जाणार आहे आणि या बिल्डिंगमध्ये तिकीट खिडकी नवीन चालू केलेली आहे. तर आता ही तिकीट खिडकी एप्रिल एंडला तोडली जाणार होती, ते मे एंडला शिफ्ट झाली, कारण या ठिकाणी लाईट कनेक्शन असेल, इंटरनेट कनेक्शन असेल, सगळं काही शिफ्ट करून ही तिकीट खिडकी शिफ्ट करायची होती. आधी तिकीट खिडकी त्या बिल्डिंगमध्ये तिकडे चालू केली, 3 कंटेनरमध्ये 4 विंडो, तिकीट विंडो चालू केल्या आणि आता या ठिकाणी आपण बघितली जुनी गेल्या अनेक वर्ष तिकीट खिडकी होती, ही आता अर्धी तोडून झालेली आहे आणि अर्धी आता तोडली जाईल. शक्यतो दिवसा तोडली जात नाही, रात्रीच्या वेळेला काम केलं जातं, कारण लोक जातात येतात. आणि बघितलं असेल आपण, हे जुनी तिकीट खिडकी आहे, इकडे 4 विंडो होत्या आणि आता हे तोडलं जाईल. माझ्या माहितीप्रमाणे हा 3 नंबर प्लॅटफॉर्म जो आहे, हा रेल्वे ट्रॅक इकडे सरळ इथे पुढे डहाणूच्या दिशेने जाणार आहे. 4 ट्रॅक होणार आहे, चौपदरीकरण होणार आहे, त्यासाठी ही तिकीट खिडकी तोडण्यात आलेली आहे. ही तिकीट खिडकी तोडल्यानंतर हे पूर्णपणे भुईसपाट आता केलं जाईल आणि या ठिकाणी उरलेलं काम केलं जाईल. मुंबईतल्या रेल्वे स्टेशनवरती जसं एलिव्हेटेड डेक आहे तसा एलिव्हेटेड डेक इथे केला जाईल आणि सगळे रेल्वेचे ऑफिसेस हे वरती केले जातील. पूर्ण एलिव्हेटेड डेक असेल, जे सरकते जिने आहेत त्याची संख्या वाढवली जाईल. बरीचशी कामं, म्हणजे मी तुम्हाला वेळोवेळी हे बोललेलो आहे की विरार रेल्वे स्टेशनचा आधीचा चेहरा आणि नंतरचा चेहरा याच्यामध्ये लोक निश्चितपणे फरक करतील आणि त्यानुसार ही सगळी कामं सुरू आहेत. आणि रेल्वे स्टेशन विरार शहराचे पॉप्युलेशन इतकं वाढत आहे, त्यामुळे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढते, त्यामुळे ही तिकीट खिडकी बघा, ही तिकीट खिडकी अर्धी पत्रे वगैरे काढून सगळं तोडण्यात आली आहे. ही आता तोडली जाईल आणि हा ट्रॅक सरळ जेव्हा पुढे जाईल, म्हणजे आता जी विरारला गाडी थांबते ती या 3 नंबरच्या ट्रॅकवरनं सरळ डहाणूच्या दिशेने जाईल. असं हे काम आहे आणि वेळोवेळी याची आपण अपडेट देत राहू. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय.